आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
शिवजयंतीनिमित्ताने शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. देवपुरातील स्टेडियम चौकातील शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत असतात. सालाबादाप्रमाणे यावर्षीही भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षीही मोठ्या प्रमाणावर तरुणांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. सुमारे ऐंशी ते शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी उत्सव समितीचे प्रमुख मयूर देवरे, आबा पाटील, मुकेश खरात, अरुण धुमाळ, जगदीश चव्हाण, किशोर माळी, मनोज बैसाणे, आकाश पाटील, भटू पाटील, राकेश पाटील, अनिल चित्ते, धनंजय पाटील, विक्की देवरे, निलेश सपकाळ, विकी खरात, दीपक देसले, गोनुपाल पाटील, ऋषिकेश पाटील, जितू चव्हाण, सचिन पाटील, दीपक चौधरी, भटू साळवे, पदाधिकारी व रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
जन्मोत्सव समिती वाडी भोकर व कॉलनी परिसर हे आपण शिवजयंती उत्सव करते. दहा वर्ष, हे दहावं वर्ष आहे आपलं आणि दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर व अ, स- संध्याकाळी अ, भंडारा व डीजे वगैरे मिरवणूक वगैरे काढतो. दरवर्षीप्रमाणे चांगला प्र प्रतिसाद मिळतो. सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. रक्तदान दरवर्षीप्रमाणे अ, एकशे दहा एकशे वीस पर्यंत होतं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.